हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा कापूस शेताकडं आलो. हे तुरीचे झाडं. दोन दिवस भरपूर पाणी असल्यामुळं शेताकडं काही येणं झालं नाही. सोयाबीनचे पानं गळणे चालू झाले. पंधरा वीस दिवसात सोयाबीन काढायला येईल बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे पाणी गळायला सुरुवात झालेली आहे. आमचं थोडं जून महिन्यामध्ये ज्या वेळेस पेरतात त्यावेळेस न पेरता थोडं उशिरा झाल्यामुळं आणि थोडं पानझड झालेली नाही. पण आमच्या आजूबाजूच्या प्रत्येक सोयाबीनच्या झाडाचे आजूबाजूच्या शेतामध्ये सगळ्या झाडाची पानझडी झालेली आहे. काही दिवसामध्ये हे सोयाबीन काढायला येते बघा. कसं आहे बघा आमचं सोयाबीन. हे बघा आज पण आभाळ भरपूर दिसायला, आज पण पाऊस येते असं वाटते. हे बघा आभाळ आज पण दिसायला भरपूर. मग यूट्यूब फॅमिली नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा व माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. हे बघा सोयाबीन अशा पद्धतीने सोयाबीन आहे बघा. आभाळ पण भरपूर यायला, आज पण पाऊस होईल. दररोज दररोज पाणीच पडायला, त्याच्यामुळं शेतातली कामं थोडे ठप्पच दिस राहिले. तर हे बघा सोयाबीन. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट म कमेंटमध्ये सांगा व माझ्या नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करावं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मंडळी, ठेवतो, बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.